कोंबडी आहेत का?
नाही, आम्हाला कोंबडच नाही.
छान असा पक्ष्यांचा किलबिलाट. बायकोला अशी घरी मदत करत जा.
मग रोज करतो.
हा, काय सांग, आमचं छान असं मटण आणलेलं इथं चुलीवर शिजतंय. इकडं आमचा व्हेज मेनू एक तयार आहे आणि इकडं आपल्या छान अशा गरमागरम चुलीवर भाकरी चालू आहेत.
तीन एक एक.
झोपायची वेळ झालेली आहे. छानपैकी आता टेंट लावून झालेत आणि आता झोपायचं. हे आजचा दुपारचं नियोजन. छानपैकी गरमागरम पोहे आहेत.
शेती काय करता का?
आमचा आता जलप्रवास चालू झाला आहे. हॅलो, नमस्ते, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ विशेष आहे. आज मी निघालोय कोयनेतून Vasota किल्ला बघायला आणि हा किल्ला बघायला मी पहिल्यांदाच चाललोय, कारण यापूर्वी कधी जाणं नाही झालं आणि तसा योग पण नाही आला. आणि आज शेवटी अखेर हा योग आला. boating करत असताना तो लांबून बघायचो Vasota किल्ला, पण फायनली आज आम्ही त्या किल्ल्यावर जायला निघालोय. आणि आजचा हा प्रवास आमचा सुरू झाला कोयनेतून. आता आम्ही आलोय पाटणमध्ये. पाटणमध्ये एक हॉटेल सुस्वाद आहे, ते छान असं जेवण केलं. तिथून मग आता इथे मंडईत आलोय. मंडईत काही साहित्य घेऊन मग आम्ही निघणार पुढच्या प्रवासाला. तर आजचा एकंदरीत प्रवास जो असणार आहे तो कोयनेतून आता मी पाटणमध्ये आलोय. पाटणमध्ये मधून पण इथून घाणबी वाटोळे आहे त्या साईडहून पवनचक्की बघत बघत, म्हणजे जो की आशिया खंडातला सगळ्यात मोठा पवनचक्की प्रोजेक्ट आहे चाळकेवाडी, तो बघणार. आणि तिथून त्या रूटनेच तसंच पुढे जो बोगदा आहे साताराचा, त्या बोगद्यातून पुढे कास रोडला जाऊन मग मुनावळीत जाणार आहे. आणि मग मुनावळीतून पुढचा जो कसा प्रवास असणार आहे तो तुम्ही बघालच. सो असा आमचा हा एकंदरीत प्रवास आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. व्हिडिओ काढणार म्हणून लगेच सनी बघा हे असं लगेच घालायला लागलाय.
अरे गरमच नाही काय तुला? गरमीचे दिवस आहेत आता, एवढा एप्रिल महिना चालू आहे आणि थंडी काय लागते?
गरमीचे इकडं थंडी लागते मला. मला मला इथे थंडी लागते.
थंडी लागते होय.
हा, फिरायला जायचं म्हणून मी जॅकेट पण घेऊन आलेलो आहे.
बरं, कुठं जायचं फिरायला?
Vasota.
ओके, बरं, आपल्याला कुठं जायचं आहे आज?
आज आपल्याला जायचं आहे आंबवडे, मुक्काम करायचा आणि उद्या आपण वासोटी ट्रेकला जायचं.
वासोट्याला जायचं आहे. तर आज संध्याकाळी जिथे मुक्काम करणार आहे तिथं जेवण आमचं आम्ही स्वतः बनवून खाणार आहे. त्यासाठी लागणारं काही साहित्य आहे ते घ्यायला आता आम्ही पाटणमध्ये इथे थांबलो आहे. इथेच बाजूला बघा, इकडे या साईडला बघितलं तर ही पाटणची भाजी मंडई आहे आणि इथे आम्ही आजचं लागणारं सगळं साहित्य घेतोय. घेतलं का सगळं? बाळा, तुझं नाव काय?
कार्तिक.
कार्तिक. कितवीला आहेस?
चौथीला.
गेला नाही शाळेला?
आलं शाळेत.
आलोच होय. आम्ही आता इथं ज्या मंडईत जे आम्हाला साहित्य घ्यायचं होतं ते घेतलंय आणि आता आम्ही जिकडे आमची गाडी आहे तिकडे चाललोय. तत्पूर्वी तुम्हाला ही पाटणची बघा ही भाजी मंडई दाखवतो. इथे सोमवारी तुम्हाला उभं राहायला जागा नसते माहिती आहे का, एवढी गर्दी असते. आता तुम्ही बघू शकता ही आपली पाटणची भाजी मंडई. असा दर आठवड्याला कोयनेत पण बाजार करत जावा हा, नाहीतर मॅडम बघतील तुमच्या व्हिडिओ आणि म्हणतील आठवड्याला काय बाजारला येत नाहीत आणि इकडं बरं त्यांना पार्टीचा बाजार करायला वेळ मिळतोय.
आम्ही बाजार केला.
भाजी घेतली का?
हो, घेतली ना. ठीक आहे.
कशी आहे भाजी? फ्रेश आहे ना?
कोथमीर आहे. हो, फ्रेश आहे एकदम.
तर आज आम्ही जिकडे Vasota किल्ला बघायला चाललोय तर आपल्यासोबत आज आहेत आमचे शिंगाडे सर आहेत आणि कोळीकर दादा पण आहेत, सुनील दादा आहेत, दीपक दादा आहेत, कानेकर सर आहेत आणि सनीराज पण आहे. या सर्वांसोबत आजचा आपला हा सुंदर प्रवास होणार आहे. चला निघूयात. छान अशी भाजी घेतलेली आहे आणि आता आपण पुढच्या प्रवासाला निघतोय. आहा, आज काय खरं नाही, जोरात नियोजन आहे. तर या गाडीतून आपला प्रवास असणार आहे. एक गाडी त्या साईडला लावले आणि मी आहे या गाडीत.
फक्त चिकनसाठी.
आहे पाटणमध्ये आणि पाटणमध्ये चाफोली रोड मार्गे आपल्याला पुढे जायचं आहे. कॅमेरा चालू आहे, सार्थकचं लक्ष नाही.
मॅनेजर नाही, जेवायचं सगळी अवस्था आहे.
छानपैकी आपण आता इथे चहा प्यायला थांबलोय. कुठला घाणबीचा चौक आहे ना?
हो.
नाना काय स्पेशल?
आता काय चहाच घ्यायचा की.
चला इथं आम्ही आता छान थोडासा चहासाठी ब्रेक घेतलाय.
ST reading आहे.
छान आहे, छान Location वाटतंय.
चहा घेतल्यानंतर आम्ही निघालो प्रवासाच्या आमच्या पुढच्या दिशेला. थोडं पुढं आल्यानंतर हळूहळू आम्हाला पवनचक्क्या दिसायला लागल्या.
हा बघा, इथे खालच्या बाजूला बघितलं तर इथे ठोसेघर धबधबा आहे, तिथे जायला हा रस्ता आहे.
मोठा आहे.
आणि आता आपल्याला जायचं आहे ते पुढच्या बाजूला, इकडे सातारकडे. हेच घ्या घ्या. तर आम्हाला आता गावरान कोंबडा पाहिजे संध्याकाळच्याला, म्हणून सन्या म्हणला इथं कोंबडी दिसली लगेच थांबूया, कारण इथं आम्हाला जाताना बाहेर कोंबडी दिसली म्हणून थांबायला लागले आता.
मला 800 रुपये.
हो अहो काय आम्ही काय लांबचं ना होय,
नाही आता कोंबडवाले जाते त्या पोराला विचारलं माझ्या.
त्यांना त्यांना बोलावा बाहेर. ओ बेडेकर दादा, तुम्ही आज जावा साहेब, तुम्ही आज बसा, तुम्हाला बघितलं की जास्त रेट लावतील.
800 रुपये म्हणजे काय
ओ काहीतरी रेट लावा की व्यवस्थित.
नाही ना, आता 700 रुपये.
येणार नाही. आणि आहे ते प्रत्येक जण म्हणतंय की आम्हाला पळायला पाहिजे किंवा आमच्या घरात
आता आमची हे
ए ए सन्या,
नातू झाल्यात.
एवढाच महिना, आमचा एवढा महिना गेला का नाही की आम्हाला भाग.
ए ए सन्या सन्या, आजी काय करताय? कोंबडी आहेत का?
नाही, आम्हाला कोंबडच नाही.
कोंबडा कोंबडी काय
नाही आम्हाला. तिकडं हो, तिकडं पुढं जा तसं इकडे.
आहेत का? कोंबडी
नाही, पुढं इकडे पडेल.
नाहीत का?
कोंबडी काही भेटली नाहीत. मग आम्ही पुन्हा गाडीत बसलो आणि आमच्या पुढच्या प्रवासाला निघालो. हा सातारा सज्जनगड रस्ता आहे. ह्या रस्त्याने आम्ही आत्ता साताराकडे निघालो. सातारामधून पुन्हा बोगदा क्रॉस करून मग पुढे कास रोडला जाणार आहे.
परत बोक्यातनं बाहेर पडल्यावर डाव्या साईडला वळायचं आहे. डावी. त्या साईडला जाय ना.
तर आत्ता आम्ही आहे कास रोडला आणि हा रस्ता आम्ही पुढे कंटिन्यू करणार आहोत.
मस्तपैकी गार वारा सुटलाय. आतापर्यंतचा प्रवास कसा झाला
खूप छान.
लय भारी.
सर? कसा झाला प्रवास आतापर्यंतचा? काय सर्दी झाली काय?
हा, या थंड हवेमुळे सर्दी झाली मला.
छान असं फोटो सेशन केलं आम्ही इथं आणि आता निघालो परत पुढच्या प्रवासाला. तो एक छोटासा टी ब्रेक हो जाए.
तिथे टेबल होतं बाहेर नाही का तिथं? त्यांनीला ओळखते रे.
छान असं आम्ही चहा प्यायला आता इथे थांबलोय. रेड फोर्ट रिसॉर्ट आहे, तिथे थांबलोय चहा प्यायला. आहा, क्या बढिया आहे. बैठक व्यवस्था बघा, सगळी जांभ्या दगडात केलेली बैठक व्यवस्था आहे. चला चहा घेऊया.
एक नंबर म्हणतो, एक नंबर.
चहा घ्या की.
आपल्याला वर्ल्ड फेमस करणार वाटतं.
चला, चहा तर पिऊन झालाय. छान असं चहा पिल्यानंतर आता आपल्याला
संध्याकाळच्या गाड्याही पण चालू आहे.
6 वाजले तिथं, अजून पोहोचायला तर एक तास जाईल अजून.
आत्ता रस्त्याच्या बाजूला जे दिसतंय ते कास पठार आहे. उन्हाळ्याच्या दिवसात हे बघा, हे अशा प्रकारे दिसतंय.
हा जो आपण समोर बघताय तो आहे कास तलाव, कास पठार हे तुम्हाला माहितच आहे. त्याबरोबर या कास तलावाच्या नावावरून त्याला कास पठार असं नाव पडलंय. हा
मॅडमच्या बाबा अकोल्यात.
डावीकडे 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 जायचं. बघा आधी विचारा बाबा त्यांना आंबवडे आपल्याला मुनावळीत नाही. चला आंबवडेच जायचंय ना? नाही नाही, आपण गाडी घेऊन जायचं. हा इकडे खालच्या बाजूला आल्यावर जरा बॅकवॉटर आपलं अगदी जवळ दिसायला लागलंय, त्यामुळे जरा बरं वाटायला लागलंय, बरं वाटायला लागलंय जरा तात्पुरतं का होईना बरं वाटायला लागलंय. आणि हा आम्ही मुनावळीपर्यंत आलो आणि मुनावळीतून आम्हाला आंबवडीत यायचं होतं, कारण आमचं जे राहण्याची व्यवस्था आहे ती आंबवडे गावात होती. आणि तिथून इकडे येत असताना off-road होता सगळा. आता ऑफरोडनी येत असताना एक खड्ड्यातून गाडी आमची पुढं आली आणि मागची गाडी पण सेम खड्ड्यातून आली आणि त्यांचा टायर पंक्चर झाला आहे. ते बघा ते तिकडे थांबलेत. ते टायर पंक्चर काढून येईपर्यंत आम्ही थांबणार. अजून इथून आंबवडे किती लांब आहे ते माहीत नाही आम्हाला. अंधार पण होत आला आहे, वाजलेत तसे 6:45. छान असा पक्ष्यांचा किलबिलाट, ही सांज. बरोबर 8 वाजता आम्ही आत्ता इथं आंबवडे गावात पोचलोय. पूर्णपणे अंधार झालाय आणि आमच्या आता ट्रिपचं ज्यांनी नियोजन केले ते नाना, ते गाडीतून खाली उतरलेत आणि आता पुढची दिशा ठरवतील, कुठे गाडी पार्क करायची, कुठे थांबायचं काय. गाडी आम्ही आता इथे लावलेली आहे आणि अंधारात असल्यामुळं इकडचं काहीच दिसत नाही. सकाळी उठल्यावर इथला तुम्हाला व्ह्यू दाखवतो. फायनली आम्ही आंबवडीत आत्ता पोहोचलोय आणि आत्ता आम्हाला जेवण बनवायचं आहे. जेवण बनवायला सुद्धा इथं आमचे जे सुनील दादा आहेत त्यांचे रिलेटिव्ज आहेत, त्यांच्या घरी आलोय. तर आम्ही आता ना आता चिकन मटन दोन्ही घेऊन आलो होतो आणि ते आता इथं बनवायला गेले.
छान असं इथं आम्ही आणलेलं बनवणार आहे. आणि सनीला आता मी सांगितलं आम्हाला एक 65 मेनू करायचं होतं म्हणून आम्ही करणार आहे. सनी छानपैकी चिकन धुवून घेतोय. तर सनी ए बायकोला अशी घरी मदत करत जा.
म्हणजे वैभव काय करते म्हणजे वैभव मग रोज करतो.
हा काय सांगतो, रोज करतो?
रोज म्हणजे कधी मटन चिकन असेल तर करतो.
बर बर, वहिनी व्हिडिओ बघतीलच, रोज करतो म्हणलाय, लक्षात ठेवा.
हो हो हो, विचार कधी पण.
मला नाही नाही म्हणलं तर मला सांगा, मग पुढच्या व्हिडिओत सांगतो मी. छान असं मटण आणलेलं इथं चुलीवर शिजतंय. इकडं आमचा व्हेज मेनू एक तयार आहे आणि इकडं आपल्या छान अशा गरमागरम चुलीवर भाकरी चालू आहे.
आता हे टाकलेले कच्चं राहणार बघा.
सनीनं आता लगेच 65 तळायला घेतले.
आता काय करू आलोय?
काय करू म्हणजे मलाच विचारतोय तू यार, आचार्य तू.
हे आधी ताज हॉटेलला होते, नंतर प्रमोशन वर इकडे आले.
हे आल्यापासून तेव्हा ताज हे झालाय, ताजच खराब झाला,
सरताज गेला त्यांचा.
ताजचं मार्केटच गेलंय.
अध्यक्ष सगळं उलट करायचंय, कढई सरळ ठेवायचे आणि आतलं उलट करायचंय.
बरं आधीपासून तुम्हाला सवय आहे का?
हो, थोडं थोडं करत राहतो वेळ मिळेल तसं.
अरे अरे आता आम्ही स्टँडला गाडा टाकत आलोय, तुला माहिती आहे का? आम्ही आता स्टँडला गाडा टाकणार आहे.
त्याला हात टाकू नकोस तू, त्याला बिला हात टाकशील.
नाही नाही,
दीपक दादा आहेत ते काय हात लावायला तयार नाहीत, म्हणते त्या इथं हात लागला की घरात करायला लागेल, ते रिस्क घ्यायला नको, नाही तर संपलं मग.
टेस्टिंग चालू, टेस्टिंग.
रिपोर्ट लगेच जातोय ना.
हो, सनी काय भीत नाही, सनी काम करतोय घरी, भांडी बिंडी चांगली घासतो, त्यामुळे विषय नाही. त्याला भांडी घासताना त्या दिवशी बघितलं तर गावात.
होय ना, आणि सगळं करतोय.
हो हो, त्यामुळे काही विषय नाही.
एकावर एक नको. वैभव, आता ऑर्डर येत राहतील तेवढे देत राहतो.
हो हो हो.
चला, जेवण तर तयार आहे आणि रात्रीचे 12 वाजलेत आम्हाला जेवायला, कारण सगळ्या आवरेपर्यंत वेळ गेला. सो या जेवायला.
नाना, मीठ लागणार आहे का तुम्हाला?
चला झोपायची वेळ झालेली आहे छानपैकी. आता टेंट लावून झालेत आणि आता झोपायचं. झाले काय, आवरलं काय सगळं?
It's okay. वैभव, असलं घ्यायचं होतं.
झोप रे.
गुड नाईट सगळ्यांना, गुड नाईट.